मस्जिद म्हणजे ईश्वराचे घर आहे. इजाज पठाण. कोगनोळीत मस्जिद परिचय कार्यक्रम. मुस्लिम समाज व मस्जिद, मदरसा याबद्दल अनेक गैरसमज पसरवण्यात आले आहेत. आपण सर्वजण एकाच ईश्वराची भक्ती करतो. मस्जिद म्हणजे ईश्वराचे घर आहे. मस्जिदमध्ये प्रार्थना केली जाते. ईश्वर अल्ला एकच आहेत. आपल्या सर्वांना ईश्वरानेच निर्माण केले आहे. निर्माण करते ईश्वराचे नमन करण्याचे स्थान मस्जिद आहे. ईश्वराच्या मंदिरात कटकारस्थान चालत नाही. जर ईश्वर अल्ला वेगळे असते तर मुस्लिम समाज व इतर समाजातील लोकांच्यात फरक असता. ईश्वर आणि सर्वांना समान बनवले आहे. मस्जिद, मदरसा बद्दल व मुस्लिम समाजाबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गैरसमज पसरवले जात आहेत, पण यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता नाही. मस्जिदमध्ये येण्यासाठी कुणाच्या परवानगीची गरज नाही, असे मनोगत इजाज पठाण यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे मस्जिदीचा परिचय कार्यक्रम अंतर्गत कोगनोळीत बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील होते. अध्यक्ष अनिस मुल्ला यांनी स्वागत केले. यावेळी श्री दत्तगुरू बँकेचे चेअरमन सचिन खोत, पीकेपीएस चेअरमन अनिल चौगुले, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, सैनिक शाळेचे अनमोल पाटील, केडी पाटील, बाळासाहेब कागले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, मुस्लिम समाजाच्या वतीने मस्जिद व नमाज यासह इतर गोष्टींची माहिती अतिशय चांगल्या प्रकारे दिली आहे. यामुळे गैरसमज दूर होण्यासाठी मदत होणार आहे. कोगनोळीमध्ये सर्व धर्मीय एकत्र येऊन सर्व सण साजरे करत असतात. आतापर्यंत गावामध्ये कधीच भेदभाव, जातीवाद अशा गोष्टींना थारा दिला नाही व यापुढेही देण्यात येणार नाही. याची सर्व जबाबदारी येणाऱ्या युवा पिढीवर असणार आहे. यावेळी मिर्जा अब्दुल अजीज बीड, अमिनउल्ला सर, उद्धव काजवे, रमेश शेट्टे, शहाजी चव्हाण, पोपट पसारे, बाबासाहेब आवटे, प्रवीण भोसले, आप्पासाहेब माने, सुनील मगर, सचिन चौगुले, विठ्ठल मुरारी कोळेकर, सचिन परी, कुमार भटकर, दशरथ मेंगाणे, रंगराव कागले, मधुकर पाटील, सलीम गडवाले, झाकीर नाईकवाडे, तौसिफ मुल्ला, तात्यासाहेब खोत, शौकत शेख यांच्यासह मुस्लिम व इतर समाजातील मान्यवर, ग्रामस्थ, युवक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.